नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण पंजाबी वेगवेगळ्या डिशेस बघतोय. आज एक वेगळ्या प्रकारचा पराठा बघणार आहे, तो म्हणजे पालक पनीर लिफाफा. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपण जे पदार्थ घेणार आहोत त्यासाठी पहिल्यांदा आपण गव्हाची कणिक मळून ठेवलेली आहे. ही कणिक मळताना ह्यामध्ये मीठ आणि तूप घालून ही कमीत कमी 2 तास भिजवून ठेवलेली, अशी मऊ कणिक याला भिजली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला पालक लागणार आहे, हा चाट मसाला, पनीर लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, कांदा लागणार आहे, आलं लागणार आहे, मिरची लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला लसूण लागणार आहे. हे सगळं मी चॉप करून घेतलेलं आहे, बारीक चॉप करून घेतलेलं आहे, पेस्ट नको आहे. आणि चवीनुसार मीठ आणि तूप लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण एका पॅनमध्ये तूप गरम करायला टाकूया. हा पराठा मात्र तुपातच करायचा आहे, कारण अतिशय छान चव ह्या पराठ्याला येणार आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तूप थोडंसं गरम झालं की लसूण घालायचे, मिरची घालायची आणि आलं घालायचं आहे. थोडं परतून घेऊया. आपलं छान परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पालक घालणार आहोत. पालक मी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला आहे. ह्याचं आपल्याला स्टफिंग करायचं आहे. पालकाचं पाणी पूर्ण सुकलं पाहिजे, इतपत सतत हलवत राहायचं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहे चवीनुसार, कारण कसं आहे पालकाचं स्वतःचं पाणी सुटतं आणि मीठ घातल्यानंतर आणखीन पाणी सुटतं, त्यामुळं आपण मीठ घालून पुन्हा पालक एकसारखा हलवणार आहोत आणि छान त्याला परतून घेणार आहोत. ह्यामध्ये तिखट चव फक्त हिरव्या मिरचीची असणार आहे, त्यामुळं मुलांना द्यायला हा पराठा अतिशय छान. मुलं असंही पालक पनीर जास्त खायला बघत नाही, त्यामुळं अतिशय हेल्दी पराठा हा तयार होतो. तो म्हणजे आपला पालक पनीर लिफाफा. आता आपलं हे पाणी आटतंय तोपर्यंत आपण हलवून घेऊया. आता यामध्ये आपण आपल्याला पनीर मॅश करून घालायचं आहे. पनीर छान असं मऊसूत मॅश करून घालायचं आहे आणि ह्यामध्ये आपण आता चाट मसाला घालणार आहोत. मी सगळ्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चाट मसाल्याने पनीरला पालकला खूप अशी छान चटपटीत चव येणार आहे. आणि हे चांगलं पुन्हा परतून कोरडं करायचं आहे.
आता आपलं हे मिश्रण सगळं कोरडं झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण कच्चा कांदा घालतोय. आपण मुद्दाम तुपामध्ये कच्चा कांदा घातला नाही आहे, कारण आपल्याला कच्च्या कांद्याचा क्रंच पाहिजे, छान टेस्ट पाहिजे. त्याचबरोबर कोथिंबीर घालतोय, चिरलेली कोथिंबीर घालतोय. पुन्हा एकसारखं छान हलवून घेतोय. हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. जे पराठ्यामध्ये आपल्याला लिफाफ्यामध्ये भरायचं आहे ते स्टफिंग तयार झालेलं आहे. ते पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. आता आपण पराठा लाटून घेऊया. आता आपण लिफाफा पराठा कसा करायचा ते बघूया. एक छोटा गोळा घ्यायचा, छान अशी कणिक छान मऊसूद झालेली आहे, कारण आपण ही कणिक 2 तास भिजवून ठेवलेली आहे. आणि तुपाचं बोट आपण पोळपाटला लावायचं आहे आणि पराठा लाटायचा आहे. आता पराठा लाटताना ह्याची एक पद्धत आहे. पराठा लाटताना जेव्हा तुम्ही कडेने लिफाफा आपण फोल्ड करणार आहे, त्यामुळं कडेने पातळ लाटायचं आहे आणि मधी जाड ठेवायचं आहे, कारण आपलं हे पातळ जो भाग आहे तो ह्याच्यात येणार आहे, लिफाफ्याच्या फोल्डमध्ये येणार आहे. त्यामुळं काठ त्याचे छान पातळ झाले पाहिजेत, म्हणजे तो छान खुसखुशीत होतो. आता आपण छान ह्याच्यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. एका बाजूला मी तवा गरम करून ठेवलेला आहे आणि आता आपण हे फोल्ड आत घेणार आहोत. पातळ जेवढे असतील ना तेवढे छान कुरकुरीत भाजले जातात. वरचा फोल्ड थोडासा जाड ठेवायचा, आतले फोल्ड एकदम पातळ ठेवायचे, कारण त्यामुळं त्याला क्रंच येतो. असा आपला लिफाफा पराठा तयार होतो. तर आता आपण हा तूप टाकून भाजून घ्यायचा. ह्याचप्रमाणे बाकीचे पराठे करून घेऊया. पॅनमध्ये तूप टाकायचे आणि ह्या तुपावर छान खमंग पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला पराठा छान भाजायचा आहे, त्यामुळं तूप वर पण लावायचं आहे आणि खाली पण लावायचं आहे. त्यामुळं काय होणार आहे, तुपाने त्याला खूप छान चव येणार आहे, क्रंच येणार आहे आणि चवीला अतिशय छान लागणार आहे. पराठा असा चमच्यामध्ये धरून सगळीकडून छान भाजून घ्यायचा आहे. त्यांनी काय होणार आहे, आपल्या कडासुद्धा छान कुरकुरीत होणार आहेत.
आपला असा कुरकुरीत छान पराठा झालेला आहे तयार. मी गॅसची फ्लेम जेव्हा पराठा उलटला त्यावेळी लो ठेवलेली आहे, त्यामुळं छान आतपर्यंत पराठा भाजला जातो. आता आपण अशाच प्रकारचे बाकीचे पराठे करून घेऊया आणि एका डिशमध्ये सर्व करूया. तुम्ही छान नुसते पराठे हे खाऊ शकता, वरून तूप टाकायचं, अतिशय छान पराठे लागतात.